शरीर हे ऑर्केस्ट्रा आहे. शरीर हे असं बरेचसे वेगवेगळे वाद्य एकत्र वाजतायत. मग त्याच्यामध्ये तुमचं हायपोथॅलॅमस आहे, पिट्युटरी आहे, थायरॉइड आहे, तुमचं हार्ट आहे, तुमचं लंग्स आहे, तुमचं पॅनक्रियाज आहे, तुमच्या ओव्हरीज आहे, टेस्टोस टेस्टोस्टेरॉन सिक्रेट करणं किंवा किडनीच्या वरचं ॲड्रेनलिन ग्लँड आहे. वेगवेगळे अवयव आहेत, ते सगळे त्यावेळी synchronize way नि काम करतात. जसं आयुर्वेदात सांग अ, सांगितलंय, समदोषा समाग्निश समधातू मलक्रिया प्रसन्न आत्मेंद्रिय मना स्वास्थ्य इति अभिधीयते, की सगळ्या गोष्टी इक्विलिब्रियममध्ये पाहिजेत. कुठलीच गोष्ट ओव्हर करू नका. हा त्यातला बेसिक फंडामेंटल की शरीरामध्ये ते एक इक्विलिब्रियम पाहिजे. आता थायरॉइड ऑब्व्हियसली याचा राजा आहे. मग ज्यावेळी टी एस एच गडबडलेलं असतं आणि पेशंट आमच्याकडे येतो की टी एस एच वाढलेलं आहे, ते कमी करून द्या. बऱ्याचशा लोकांना त्याचं गांभीर्य नसतं की हे किती, ही गोष्ट मला पुढे कुठे घेऊन जाणार. मग आम्ही पहिल्यांदा त्या पेशंटचं वजन कमी करायला घेतो. त्याला सांगतो की बाबा, पहिले आपण एक पाच सहा किलो वजन कमी करू. मग आमच्याकडे ट्रीटमेंट सुरू होते, त्यात डाएट किट असतं. त्या डाएट किटचं फॉलो केलं, एक महिना फॉलो केलं की छान चार पाच किलो वजन आरामात कमी होतं. म्हणजे पेशंटनी काय खायचंय काय नाही आम्ही लिहून नाही देत बसत. आम्ही पूर्ण बॉक्सच देतो. त्या बॉक्सला फक्त घरी जाऊन दररोज दिलंय तेवढंच खायचं. त्या बॉक्समध्ये सगळं अ, दिवसभराचं जेवण असतं, सकाळच्या चहापासून रात्रीच्या जेवणापर्यंत everything is included in it.